नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये अर्थात चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर कालच मी एक रेसिपी पोस्ट केलेली आहे आणि या रेसिपीनंतर मी साधारण 2 ते 3 दिवसाच्या गॅपनी दुसरी रेसिपी पोस्ट करते. पण आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि मला तिघा चौघांनी फोन करून विचारलं की आज तू कुठली स्पेशल रेसिपी दाखवणार आहेस, तर त्याकरता आज मी ही स्पेशल रेसिपी दाखवत आहे. तर आज मी तुम्हाला चीज मिक्स व्हेज कटलेट दाखवत आहे. तर त्याकरता मी इथे अर्धी वाटी मटार, त्याचबरोबर एक गाजर घेतलेला आहे, ते बारीक चिरून घेतलेलं आहे आणि हे दोन्ही आपल्याला पाण्यामध्ये साधारण 2 ते 3 मिनटं उकळवून घ्यायचं आहे. याला एक छोटीशी वाफ आणून द्यायची आहे, जेणेकरून हे सॉफ्ट होतील. गाजर आणि मटार छान सॉफ्ट झालेले आहेत. तसेच एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी बीट किसून घेतलेला आहे, तसेच 1 टेबलस्पून आलं, मिरची आणि लसणीची पेस्ट बनवून घेतलेली आहे. 4 बटाटे उकडवून मॅश करून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे वाटीमध्ये मी 1 चमचा लाल तिखट, गरम मसाला, आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ हे सगळं मी एकत्र करून हा मसाला बनवून घेतलेला आहे. तर सर्वप्रथम या सगळ्या भाज्या आणि हा मसाला सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व भाज्या आणि मसाले मिक्स करून हे तयार झालेलं आहे. तर आता या कटलेटकरता मी ब्रेड स्लाइसचा वापर करणार आहे, जेणेकरून या कटलेटला छान बाइंडिंग मिळेल. त्याकरता इथे मी 3 ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत, कडांसकटच घेतलेले आहेत मी ते, आणि हे आता या मिश्रणामध्ये मिक्स करून छान हे एकत्र करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बाइंडिंग करता ब्रेड स्लाइस घातलेत. भाज्यांमध्ये जर थोडंसं पाण्याचा अंश असेल तर हा ब्रेड ते पाणी शोषून घेईल, जेणेकरून कटलेट बनवताना ती तुटणार नाहीत. हे कटलेट बनवण्यासाठी मी सर्वप्रथम हाताला तेल लावून घेतलं आणि हातात मी हा मिश्रणाचा गोळा घेतलेला आहे. त्यानंतर त्याची खोलगट वाटी बनवली आहे. आता त्याच्यामध्ये मी मोझरेला चीज घातलेला आहे. तुमच्याकडे जर मोझरेला चीज नसेल, साधं चीज असलं ते घातलं तरीही चालेल. परत हे एकत्र करून याचा छानसा बॉल बनवून घेतलेला आहे. तुम्हाला हे कटलेट गोल ठेवायचे असले तर गोलसुद्धा आकाराला ठेवू शकता किंवा वेगळा कुठलाही आकार देऊ शकता. आज व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे मी याला हार्टचा शेप देत आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी हार्टचा शेप याला दिलेला आहे आणि सगळी कटलेट मी आता आधी बनवून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळी कटलेट बनवून झालेली आहेत. आता ही शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. पॅन तापल्यावर त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घातलं आणि आता ही कटलेट मी शॅलो फ्राय करता ठेवलेली आहेत. दोन्ही बाजून ही कटलेट छान क्रिस्पी अशी बनवून घ्यायची आहेत. मस्त गरमागरम क्रिस्पी असे व्हॅलेंटाईन डे स्पेशल चिझ मिक्स व्हेज कटलेट खायला तयार झालेले आहेत. हे सर्व करताना मी वरनं थोडेसे पांढरे तीळ आणि कोथिंबीर घातलेली आहे. तेव्हा तुम्ही हे कटलेट नक्की करून बघा. सर्वांना व्हॅलेंटाईन डेच्या भरपूर शुभेच्छा. Bye bye.